महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र.
मंडळी नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र कार्यक्रमात मी राजेंद्र हुंजे तुमचं स्वागत करतो. करिअरच्या बाबतीमध्ये आपण विचार करत असताना वेगवेगळ्या क्षेत्रात कसं जायचं किंवा विद्यार्थी 10वी 12वी पास झाल्यानंतर त्यांना पुढे करिअरच्या मार्गदर्शनासाठी वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या लोकांकडनं ऐकाव्या लागतात किंवा त्यानुसार त्यांची पावलं उचलावी लागतात. आज असाच एक विषय आपण विद्यार्थ्यांकरता घेऊन आलेलो आहोत आणि याच्यामध्ये महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ अर्थात MTDC म्हणून आपण पटकन त्या शब्दाच्या जवळ जातो, पण महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळामध्ये अनेक गोष्टी आपल्याला शिकण्यासारख्या आहेत. किंबहुना तुम्ही या क्षेत्रात येऊन आपल्या करिअरची निवड करून वेगळा मार्ग देखील चोखाळू शकता आणि त्याच्यानुसार तुमचं करिअर देखील घडवू शकता. या सगळ्याबद्दलची माहिती तुम्हाला करून देण्यासाठी आज आम्ही या कार्यक्रमात आमंत्रित केलं आहे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे महाव्यवस्थापक श्री चंद्रशेखर जयस्वाल सर. सर, मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सरांकडनं आज आपण या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या गोष्टींविषयी किंवा याच्यात तुम्हाला करिअर म्हणून निवडायचं असेल तर कोणते आस्पेक्ट्स असतील, कोणते पर्याय तुमच्यासमोर उपलब्ध असू शकतात आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या करिअरची निवड कशी करू शकता हे जाणून घेणार आहोत. सर, मला पहिलाच प्रश्न विचारायचा आहे की महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, आता याच्यातलं विकास आणि पर्यटन या दोन गोष्टी जरी आपण पकडल्या तर करिअरची मोठी संधी कोणालाही या क्षेत्रामध्ये असू शकते आणि रोजगाराची निर्मिती मग याच्यामध्ये कोणत्या प्रकारे होऊ शकते आणि आपण त्याचा पर्याय म्हणून कसा विचार करू शकतो?
की महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ MTDC मार्फत विविध उपाहारगृह, विविध पर्यटक निवास, सहली, महिला संचलित पर्यटक निवास, जल पर्यटन, कलाग्राम, विविध अभ्यागत केंद्रे हे चालवले जातात.
बरोबर, बरं
आणि साहजिकच आहेत की आपल्याकडं पर्यटनामध्ये राईट डायरेक्ट जॉब्स आणि इनडायरेक्ट जॉब्स असतात.
बरं.
तर महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाकडं स्वतःहून आमच्या भूमिपुत्र स्ट्रॅटेजी जी आम्ही अंमलात आणलेली आहे त्या अंतर्गत एखादा पर्यटक निवास, जसं की आपण उदाहरणार्थ माळशेज घाट घेऊया, तर माळशेज घाटला ती ग्रामीण भागातली जी लोकं आहेत त्यांनाच घेऊन आम्ही त्यांना नोकरीची संधी दिलेली आहे, रोजगाराची संधी दिलेली आहे. त्यामुळं आमच्याकडं काही अटी व शर्ती असतातच की ज्याप्रमाणे 10वी पास असणं गरजेचं आहे, शालांत परीक्षेत चांगले गुण घेऊन उत्तीर्ण असायला पाहिजे, 12वी परीक्षेत चांगले गुण असायलाच पाहिजे. त्या व्यतिरिक्त आम्ही हे पण बघतो की जर त्या व्यक्तीला जर अनुभव असेल आणि त्याला कामात आपण घेऊ शकतो तर अशी स्कूल ड्रॉपआउट्स पण विद्यार्थी आहेत आमच्याकडं त्यांना पण आम्ही त्यांचं करिअर घडवलं आहे. तर एकंदरीत महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाकडे tour guides, right, tour operators, booking agents, reservation agents, right, निवास व्यवस्थापक, राईट, टूर मॅनेजर्स, त्यानंतर front office executives, front office managers, food प्रोडक्शनमध्ये chef, commis chef, right, head cook, cooks, right, helpers, waiters, stewards, right, इत्यादी असे बरेच, राईट, रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत.
बरोबर आहे. म्हणजे इतके सारे रोजगार आपल्या ह्याच्याकडे येऊ शकतात, पण विद्यार्थ्यांना तुम्ही बघितलं की आत्ता एन नंबर ऑफ ऑप्शन्स ज्याला आपण म्हणूया की खूप सारे पर्याय तुमच्यासमोर आहेत की बाबा मला इतके मार्क नाहीच पडले, मी फक्त पास झालो तर मला फक्त त्याच्यामध्ये निराश होऊन चालणार नाही आहे. तर तुमच्यासाठीची अशी वेगवेगळी दालनं उपलब्ध आहेत. आणि जसं सर म्हणाले की तुम्ही शाळा सोडली असेल मधून, पण तुमच्याकडं काहीतरी करण्याची उमेद असेल तर त्यांना देखील इथे वेगळी संधी पर्यटनाच्या माध्यमातून किंवा या क्षेत्रात उपलब्ध होऊ शकते. पण सर, विद्यार्थ्यांनी करिअर म्हणून याचा विचार करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत की याच्यात उतरायचं आहे मला?
सर, माझ्या मते हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे तुम्ही. पर्यटनामध्ये ज्या आपल्या करिअर संबंधी संधी आहेत, माझ्या मते आता आज महाराष्ट्र राज्यात आणि एकंदरीत भारतात ज्या प्रकारे उपलब्ध आहेत, कोणत्याही जवळच्या देशामध्ये किंवा दुसऱ्या राज्यांमध्ये पण उपलब्ध नाही आहे, राईट. महाराष्ट्रामध्ये जे आहेत आणि एकंदरीत मी भारताबद्दल पण बोलतोय, पण महाराष्ट्रात खास करून आपण बोलणार आहोत, तर आज आपल्याकडं पदव्युत्तर शिक्षण, राईट, पदवी शिक्षण, पदविका शिक्षण, त्या व्यतिरिक्त स्किल बेस्ड ट्रेनिंग हे मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. प्रत्येक शहरात, मी तर म्हणेल प्रत्येक शहरात नाही, प्रत्येक गावात आपल्याकडे उपलब्ध आहे. म्हणजे प्रत्येक गावात इन the sense तहसील प्लेसमध्ये एखादा छोटासा तालुका स्थळ आहे, त्या ठिकाणी पण हे उपलब्ध आहेत. उदाहरण तर पदव्युत्तर शिक्षण तर masters degree in tourism, masters degree in hotel management आज आपल्या चारही मोठ्या शहरात उपलब्ध आहेत. त्या व्यतिरिक्त नाशिक, राईट, अमरावती या शहरात पण उपलब्ध आहेत. त्यानंतर आपल्याकडे पदवी अभ्यासक्रम हा मुंबईमध्ये तर त्याची याची रेलचेल सुरू आहे. आपल्याकडे जेवढे कॉलेजेस मुंबईमध्ये आहेत किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत, नागपूर, पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, जळगावमध्ये, त्या ठिकाणी पदवी अभ्यासक्रम बी वॉक टुरिझम हा अत्यंत प्रचलित असा हा कार्यक्रम म्हणजे पदवी कार्यक्रम आहे आणि असंख्य मुलांनी तो चूज केलेला आहे. त्या व्यतिरिक्त हॉटेल मॅनेजमेंटचे जे कॉलेजेस आहेत आपल्याकडं ते आहेत. तर एकंदरीत या प्रकारे ही स्थिती आहे.
पण सर, आत्ता जसं तुम्ही पर्यटनासंदर्भातले वेगवेगळे अभ्यासक्रम सुचवले किंवा हॉटेल मॅनेजमेंटचे काही अभ्यासक्रम त्याच्यामध्ये समाविष्ट असतील, तर विद्यार्थ्यांना याच्यात प्रवेश घ्यायचा असेल तर कोणती प्रक्रिया त्यांना पूर्ण करायला लागेल?
माझी सर्वांना विनंती आहे की काही गोष्टी आपल्या नजरेतून निघून जातात आणि त्यातला एक भाग म्हणून National Council of Hotel Management आणि कॅटरिंग टेक्नॉलॉजी ही जी संस्था आहे, सध्या ही संस्था नोएडा, दिल्ली इथे आहे. त्या अंतर्गत त्यांची साधारणतः 40 विविध कॉलेजेस आहेत, 40पेक्षा जास्त कॉलेजेस होत आहेत. आणि त्याचाच एक अंग म्हणून पर्यटन विभागाच्या अंतर्गत एक Institute of Hotel Management Solapur पण आहे. तर या National Council of Hotel Management and Catering टेक्नॉलॉजीची साधारणतः डिसेंबर ते जानेवारी, फेब्रुवारी या महिन्यात एक जाहिरात येत असते, राईट, सर्व दैनिकांमध्ये किंवा ज्या तरुणांना याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, ज्यांचं 12वी ज्यांनी पास केलेली आहे आणि 50% गुण आहेत त्यांना 12वीमध्ये, अशांनी या JEE, Joint Entrance Examination of Hotel मॅनेजमेंटमध्ये आपलं म्हणजे आवेदनपत्र किंवा अप्लाय करणं गरजेचं आहे. आणि हा एक shortcut and best way to career आहे माझ्या मते.
प्रत्येक बाबतीमध्ये स्कोप आहे की जसं आता MTDCकडनं निवासी न्याहारी नावाचा देखील एक प्रकल्प चालवला जातो, पण याच्यातून कशी रोजगार निर्मिती होऊ शकते किंवा एखाद्याला रोजगार उपलब्ध होऊ शकतो आणि त्यात यायचं असेल मला तर माझी तयारी कशी पाहिजे की मी त्या प्रक्रियेमध्ये कसा समावेश होऊ शकतो?
आपली जी MTDCची निवास व न्याहारी योजना आहे, ज्याला बेड अँड ब्रेकफास्ट स्कीम म्हणतो आपण आणि बरीच लोक त्याला होमस्टे पण म्हणतात, very closer to homestay. त्याचा मुख्य उद्देश जो होता की आपल्या आपल्या रूढी परंपरा, आपलं राहणीमान, राईट, आपलं मराठमोळा राहणीमान किंवा आपल्या घरातली आणि अवतीभोवती आपल्या शहरातलं काय चाललं आहे, कल्चर, संस्कृती काय आहे, त्याची ओळख करून घेण्याची होती. आणि त्या अंतर्गत आपल्या घरात एखादा म्हणजे एक पर्यटकांसाठी काही रूम असतील किंवा म्हणजे कमाल 5 रूम आणि साधारणतः 4 बिछाने किंवा 10 बिछाने, तर त्याला आम्ही एक मान्यता देतो आणि आम्ही त्याला सर्टिफाय करतो की हे BNB जो प्रोसेस आहे ती बरोबर आहे. पण BNBमध्ये एकंदरीत जर रोजगारच्या उपलब्धी तुम्ही बघितल्या किंवा संधी बघितल्या तर रोजगार दोन प्रकारे उपलब्ध आहेत. एक तर त्या कुटुंबाला, राईट, आणि त्या व्यक्तीला उपलब्ध असतं आणि दुसरं त्यांच्यावर जे डिपेंडंट आहेत, राईट, त्यांना इनडायरेक्ट जॉब्स भरपूर मिळतात. जसे की एखाद्या कुटुंबाला आपल्याकडे BNB आहे आणि त्याच्यासोबतच एक टॅक्सीवाला आहे, टूर गाईड आहे, राईट, एक सहल आयोजक आहेत. तो टॅक्सी ड्रायव्हर जे असेल तो त्यांना घेऊन येईल इथं आणि सहल आयोजक जो असेल तो इथं बाकीच्या ठिकाणी घेऊन जाईल. उपाहारगृह असतील आजूबाजूला, त्या ठिकाणी जातील. एक जाल आणि एक मल्टिप्लायर होतं आणि त्या BNBमध्ये खरंच MTDCच्या BNB साधारणतः आमच्याकडे 1750च्या वर BNB झाल्या आहेत आता.
अरे वा.
आणि या अख्ख्या महाराष्ट्र राज्यात आणि कोनाकोपऱ्यात, खास करून कोकणात आणि पुणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर BNBला वाव आहे.
अगदी खरं आहे. कोकणाचा उल्लेख केला म्हणून त्याला जोडून एक प्रश्न विचारतो की आपल्याला जो सागरी किनारा जो 750 किलोमीटरचा लाभलेला आहे महाराष्ट्राला, तर इथे पर्यटकांचा ओढा खूप असतो. खास करून आता सुट्ट्या लागली की त्यानुसार तिकडे पर्यटक जाण्याची घाई करतात, किंबहुना महाराष्ट्रातून असतील, महाराष्ट्राच्या बाहेरचे असतील, परदेशी पर्यटक असतील.
जी.
तर अशा ठिकाणी MTDCच्या माध्यमातून रोजगार असेल किंवा निवासी न्याहारीची सगळी जी गोष्ट तुम्ही आत्ता सांगितली, तर याच्यामध्ये स्थानिकांपासून ते तरुणाईपर्यंत याचा कनेक्ट आपल्याला कसा वाढवता येईल?
तर आम्ही अलीकडंच जे प्लॅनिंग केलेली आहे, तर आमच्याकडे जेवढे BNB आहेत त्यांच्यासाठी आमच्या व्यवस्थापकीय संचालक श्रीमती श्रद्धा जोशी शर्मा आणि आमच्या प्रधान सचिव मॅडम श्रीमती जयश्री भोज यांच्यामार्फत आम्ही आता त्यांच्या प्रोत्साहनातून मोठ्या प्रमाणावर कार्यशाळा घेतोय.
हां. बरं.
तर कार्यशाळा आम्ही कोणासाठी घेतोय? जो योजनाधारक आहे त्याच्यासाठी घेतोच आहे, पण योजनाधारकने जर दोन तीन लोकांची नावं सुचवली की हा व्यक्ती आमचा केअरटेकर आहे, हा व्यक्ती आमचा टॅक्सी ड्रायव्हर आहे, हा व्यक्ती आमचा सहल आयोजक आहे, की हा व्यक्ती आमचा गाईड आहे, तर त्यांना पण आम्ही एक ट्रेनिंग आम्ही उपलब्ध करून देणार आहोत लवकरच.
बरं. बरं.
आणि त्या अंतर्गत आम्ही कोकणापासून सुरुवात करणार आहोत हे. आणि आम्हाला कोकणामध्ये आमचे मोठ्या प्रमाणावर BNB असल्यामुळं, राईट, तो कनेक्ट, तरुणाईमधला कनेक्ट म्हणजे the young people of Konkan and MTDC हे कनेक्ट होणं इमिजिएटली शक्य आहे.
शक्य आहे. बरोबर. आणि दुसरा तर सर याच्यामध्ये खास करून जर पर्यटनामध्ये आपण गेलो तर तिथे गेल्यानंतर आपलं आदरातिथ्य कसं होतं, ज्याला हॉस्पिटॅलिटी आपण म्हणतो, तर त्या आदरातिथ्यावर येणाऱ्या पर्यटकांची पुढची भिस्त अवलंबून असते. म्हणजे किंबहुना त्याला माउथ पब्लिसिटी ज्याला आपण म्हणतो की ती होते की बाबा तिथे गेल्यानंतर खूप छान स्वागत होतं, अमुक एक गोष्ट तुम्हाला केली जाते, अमुक पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी स्वागत म्हणून काही गोष्टी दिल्या जातात. तर हे बऱ्याचदा आपण मोठमोठ्या पंचतारांकित हॉटेल्समध्ये पाहतो. पण जर स्थानिक ठिकाणी आदरातिथ्या संदर्भात मला काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर याचा काही वेगळा कोर्स आपण डिझाईन केला आहे का?
हा जो प्रकार सुरू झाला आहे जगभरात, आपण अक्षरशः त्याच्याला दोन ओळीमध्ये ते पूर्ण सारांश दिला आहे आपण, तर याला अनुभवात्मक पर्यटन किंवा एक्सपिरियन्शियल टुरिझम आपण बोलतो.
अच्छा. बरं.
आणि खास करून आता लोक हॉटेलमध्ये राहणं पसंत करत नाही, राईट, त्यांना आवड नसते फक्त हॉटेलमध्ये जाऊन राहायची वगैरे एखाद्या ठिकाणी, राईट, निसर्गरम्य ठिकाणी किंवा त्याचं सिनिक आणि पिक्चरस्क सिरीन एरिया असेल तर त्या ठिकाणी राहायची म्हणजे त्यांना फक्त तीच आवड नसते. त्या व्यतिरिक्त त्यांना असं वाटतं की आता आपण काहीतरी कोणत्या तरी अनुभव घ्यायला पाहिजे.
हां.
त्या अंतर्गत आपण एक्सपिरियन्शियल टुरिझम, बऱ्याच एक्सपिरियन्शियल टुरिझमची आपण, राईट, आता महाभ्रम नावाची आमची योजना आहे, त्या अंतर्गत आम्ही एक्सपिरियन्शियल टुरिझम सर्टिफाय केलं आहे.
बरं. बरं.
आता अजून आपण कोकणात जाऊया. कोकणात काताळ शिल्प आहेत.
होय.
तर काताळ शिल्प आमच्या गणपतीपुळे जो आमचा पर्यटक निवास आहे अत्यंत मोठा आणि मॅमथ स्ट्रक्चर आहे, 120 रूमचा आहे आणि एवढी मोठी प्रॉपर्टी अशी म्हणजे फार कमी लोकांना तो सौभाग्य मिळालेला आहे. कॉर्पोरेशन्सला अख्ख्या भारतात पर्यटन कॉर्पोरेशन्सला किंवा पर्यटन महामंडळाला एवढे मोठ्या मोठ्या प्रॉपर्टीज आहेत. आमची मोठी प्रॉपर्टी आहे.